हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोट नेकमध्ये ब्लाऊजमध्ये फिटिंग करताना काय काय चुका होतात तर ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्ही हा बॅक पार्ट बघू शकता, एकदम सुंदर अशी डिझाईन जी आहे आपल्या बॅक नेकची आपण बनवलेली आहे boat neck ब्लाऊजची. तर या ब्लाऊजची डिझाईन जी आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, जर तुम्हाला आवडली असेल तर तर ती डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. आता हे बघा, आपले फ्रंट आणि बॅक पार्ट आपण इथं असे तयार करून घेतलेले आहे. तर आपण शोल्डर जोडलेलं नाही. तर आता सगळ्यात आधी आपण काय करायचं, इथं बॉटमला इथं दोन्ही पार्ट जे आहेत आपण सेम करून घ्यायचे आहेत, म्हणजे लेवल करून घ्यायचे आहेत. एकदम डायरेक्टली आपण शोल्डर नाही जोडायचं, सगळ्यात आधी आपण इथं बॉटमला लेवल करून घ्यायचं. आता बघू शकता आपला जो फ्रंट पार्ट होता तर तो थोडा एक्स्ट्रा झालेला आहे पूर्ण उंचीमध्ये. तर हे बघा, जर आपण डायरेक्टली जोडला असतं तर फिटिंग करताना आपल्याला खूप प्रॉब्लेम आला असता, तर त्यामुळे बॉटम व्यव-, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर दोन इंचापर्यंत अगदी लेवल आपण करून घ्यायचं आहे बॉटम. आणि त्यानंतर गळ्या जो आहे आपला एक्स्ट्रा झाला होता तर तो इथं कट करून घ्यायचा, एकदम आपण काटोकाट टीप मारून घ्यायची आहे इथं. तर बॅक पार्ट आणि फ-, फ्रंट पार्ट धरून अशा आपण काटोकाट टीप मारून घ्यायची. तर आता फ्रंटची बाजू आपली एक्स्ट्रा झाली होती तर ती पूर्ण आपण इथं कटिंग केलेली आहे, म्हणजेच एक अर्धा इंच आपली फ्रंट बाजू जी आहे एक्स्ट्रा झाली होती तर ती पूर्ण आपण इथं कटिंग करून घेतलेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण इथं पूर्ण उंची बघणार आहोत, आपली पूर्ण उंची किती आहे. तर आता आपल्याला प्रॉपर चौदा इंच पूर्ण उंची जी आहे तर ती पाहिजे आहे. तर साडे चौदा इंच जी उंची आहे आपली ब्लाऊजची आलेली आहे. तर आता आपण शोल्डर जोडल्यानंतर एकदम आपली प्रॉपर जी पूर्ण उंची आहे चौदा इंच तर ती त-, तयार होते. तर हे बघा, दुसरी साईड सुद्धा आपण असंच करून घ्यायचं की बॉटमला असं लेवल करून घ्यायचं. त्याच्यानंतर हा सुद्धा ह्या साईड सुद्धा बघू शकता आपला फ्रंटचा पार्ट आहे तर तो थोडा एक्स्ट्रा झालेला आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे तर जवळजवळ सगळ्यांना होत असतो, जे नवीन नवीन शिकत असतात किंवा टू पीसमध्ये आपण बॅकनेकची ज्यावेळी डिझाईन करतो तर त्यावेळी हा जो प्रॉब्लेम आहे तर तो होत असतो. तर अशा वेळी आपण ह्या पद्धतीनेच फिटिंग करायचं आहे आपलं blouse. आता बघू शकता एकदम आपण शोल्डर जोडून घेतलेले आहेत बॉटम पार्ट सेम करून आणि एकदम काटोकाट जोडून एक्स्ट्रा सगळं कापड कट करून आपण परत इथं आपलं जे blouse आहे उलटं करून घ्यायचं आहे. उलटं केल्यानंतर त्याला एक आपण अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती शोल्डर इथं जोडून घ्यायचं. तर जसं नॉर्मली आपण शोल्डर जोडतो ब्लाऊजचं तशा टाईप आपण इथं जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती. तर पहिल्यांदा सगळ्यात आधी आपण सरळ बाजूने जोडलं होतं, आता त्यानंतर आपण blouse जे आहे उलटं करून जोडत आहोत. तर आता हे बघा, तर आपली पूर्ण उंची प्रॉपर चौदा इंच अशी तयार झालेली आहे, आपण शोल्डर जोडून घेतलेला आहे. तर आता आपण शोल्डर अगदी व्यवस्थित करून इथे घेतलेला आहे. तर आता आपण स्लीव्ज लावायच्या आधी काय करायचं, हे जे शोल्डर आहे तर ते दोन्ही शोल्डर कमी जास्त झाले असतील तर एकदम ते एक लेवल करून घ्यायचे आहेत. म्हणजेच बघू शकता की शिवताना काय होतं, कमी जास्त होऊ शकतं कापड. तर ते दोन्ही शोल्डर आहेत तर ते आपण असे एक लेवल करून घ्यायचे आहेत दोन्ही. तर हे बघा, दोन्ही शोल्डर मी असे एक लेवल करून घेतलेले आहेत, एक समान करून घेतलेले आहेत.
तर आता स्लीव्ज लावायच्या आधी आपण हा मुंडा जो आहे तर तो चेक करायचा आहे. तर बघू शकता की आपला जो बॅकचा मुंडा होता तर तो थोडा आपला एक्स्ट्रा झालेला आहे, तर तो सुद्धा आपण असा कटिंग करून घ्यायचा. तर मुंड्याच्या सुद्धा ज्या बाजू आहेत आपल्या दोन्ही साईडच्या एक समान आपण एक लेवल करून घ्यायचे आहे, तरच आपलं जे फिटिंग आहे व्यवस्थित येतं, कुठेही फ्रंटला फ्रंट किंवा बॅक जो आहे कमी जास्त होत नाही. तर स्लीव्ज लावताना आपण हे नेहमी चेक करायचं आहे की आपला फ्रंटचा आणि बॅकचा जो मुंडा आहे एक समान आहे का, एक लेवल आहे का, ते पहिल्यांदा आपण चेक करायचं आहे. त्यानंतरच मग आपले जे स्लीव्ज आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत. आता बघू शकता दोन्ही साईडचा मी जो आपला मुंडा आहे एक समान करून घेतलेला आहे. जो जास्त असेल तर तो आपण थोडाफार इथं कट करून घ्यायचा आहे. आहे त्या शेपनं आपण जो आपला मुंडा आहे तर तो कट करून घ्यायचा आणि दोन्ही जे भाग आहेत आपण असे समान करून घ्यायचे आहेत. आता आपण ते लावून घेणार आहोत आपली स्लीव्ज. आता हे बघा मी स्लीव्ज जे आहे अगोदर इथं तयार करून घेतली होती, तर आता सेंटरपासून मी प्रत्येक वेळी स्लीव्ज लावते. तर आता फ्रंटच्या साईडला मी थोडंसं इथं शेप देणार आहे स्लीव्जला, कारण मी पेपर कटिंग करते वेळी शेप देत नाही. तर ज्यावेळी मी स्लीव्ह जोडतो आपल्या blouse ला तर त्यावेळेस मी जो शेप आहे आपल्या बाहीचा तर तो देतो. तर आता अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ही जी स्लीव्ज आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर हे बघा एक साईड मी अशी लावून घेतलेली आहे, तर आता दुसरी साईड सुद्धा आपण अशी लावून घ्यायची आहे. तर स्लीव्ह सुद्धा बघू शकता अगदी परफेक्ट आपली स्लीव्ज आहे बसलेली आहे. तर कुठेही तुम्हाला स्लीव्जमध्ये सुद्धा कमी जास्त कापड जे आहे तर ते झालेलं दिसणार नाही, अगदी करेक्ट आणि परफेक्ट येते. तर दुसरी साईड सुद्धा आता आपण अशीच लावून घ्यायची आहे. आता आपण सुद्धा स्लीव्ज लावून घेतलेले आहे, तर एकदम काटोकाट सरळ बाजूनेच आपण इथं टीप मारून घ्यायची आहे blouse ला. तर एकदम काटोकाट इथं टीप मारून घ्यायची. त्यानंतर एक्स्ट्रा जितकं आपलं कापड आलं होतं बाहेर ते पूर्ण आपण इथं कटिंग करून घ्यायचं दोन्ही साईडला. तर फिटिंग करताना सुद्धा बघा एक्स्ट्रा आपलं कोणतंही कापड जे आहे कमी जास्त होत नाही, म्हणजेच आपला बॅकचा आणि फ्रंटचा जो पार्ट आहे दोन्ही एक समान येतात, एक लेवल येतात. आणि टीप सुद्धा आपली जी फिटिंग फिटिंगची जी टीप असते तर ती सुद्धा एका लाईनीमध्ये आपली येते. तर आता हे बघा सगळ्यात आधी मी इथं सरळ बाजूने एकदम काटोकाट टीप मारून घेतली होती. तर आता blouse आपलं उलटं करायचं आहे. आता उलट्या blouse वर सुद्धा आपण काय करायचं आहे, याच्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. तर ही सुद्धा जी टीप आहे आपल्याला एकदम काटोकाटच मारून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर आपलं जे फिटिंगचं माप आहे आपल्या ब्लाऊजचं तर ते पूर्ण माप जे आपण इथं फिटिंगचं टाकून घ्यायचं. तर फिटिंगचं जे माप आहे तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आपलं जे एक लाईनीमध्ये आपलं फिटिंगचं जे आहे माप आपलं आलेलं आहे, सोबत आपलं मार्जिन जे आहे फुल्ल दीड दोन इंचाचे मार्जिन जे आहे आपलं शिल्लक या ब्लाऊजमध्ये राहतं. तर हे बघा फिटिंग आपलं खूप छान असं या ब्लाऊजचं आलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तेही तुम्ही मला कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी नेक्स्ट अपलोड करेल तर त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. तर आता हे बघा, आपण दोन्ही साईडचं असं फिटिंग करून घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट फिनिशिंग सोबत आपलं जे blouse आहे पूर्ण इथं रेडी झालेलं आहे. तर तुम्हालाही boat neck ब्लाऊजमध्ये अशा काही चुका होत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ बघून जो आहे तुमचं blouse आहे boat neck blouse fitting करू शकता. तर अशा छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होत असतात, या पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केला तर एकदम छान फिटिंग बसतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.